नमस्कार, मी स्नेहल धात्रक, वेध न्यूजच्या विशेष प्रसारणात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वानं मराठा क्रांती मोर्चा, कोतवालांचे अनेक ज्या प्रलंबित प्रश्न होते ते प्रलंबित प्रश्न सोडवलेत, तसेच इतरही अनेक आंदोलनांच्या माध्यमातून पुढे आलेले असे छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आता लोकसभेसाठी तुम्ही निवडणुकीचे अर्ज दाखल केला होता, तर ह्या अर्ज दाखल केल्यानंतर तुम्ही निवडणुकीचा प्रचार देखील चालू केला, पण मग अचानकच तुम्ही माघारी घेण्याचं कारण काय?
सातत्यानं गेल्या 2 वर्षापासून लोकसभेची तयारी चालू होती आणि त्या दृष्टिकोनातून सगळे नियोजन पण झालेलं होतं. उमेदवारी अर्ज दाखल केला. दाखल केल्यानंतर समाजातून एक नवीन प्रत्येकाच्या एक प्रतिक्रिया यायला लागल्या की 3-3 मराठा उमेदवार आहेत आणि मग मराठा समाजाने कोणाच्या पाठीमागं जायचं. मी सातत्यानं लोकांना सांगत होतो की मी गेल्या 15 वर्षापासून समाजाची सेवा केलेली आहे. समाजाचे अनेक आंदोलनं, अनेक भूमिकांमध्ये मी अग्रगण्य क्रमांकावर होतो. ही निवडणूक मला लढायची आहे. तिथपर्यंत सगळं ठीक झालं, परंतु उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जे शिवसेना महायुतीचे जे उमेदवार आहेत हेमंत गोडसे, त्यांचे आणि माझे नातेवाईक हे एकच होते. नातेवाईक त्यांच्याही घरी जायला लागले, नातेवाईक माझ्याही घरी यायला लागले आणि दोघांच्या बाबतीत नातेवाईकांनी एकच निर्णय घेतला, तुमच्या दोघांतून कोणीतरी एक उमेदवार ठेवा, एकाने माघार घ्या. असं होणार नसेल तर मग आम्ही सगळे नातेवाईक घरात बसतो, आम्ही काही तुमच्या दोघांचाही प्रचार करणार नाही आणि मग जो निकाल लागेल तो लागेल. छत्रपती संभाजीराजांचा नंतर फोन आला मला की करण, अजून तुला भवितव्य फार मोठं आहे आणि मला नाशिक जिल्ह्यातून बरेच फोन येत आहे की राजे करण गायकर तुमचं ऐकतात, तुम्ही त्यांना सांगावं. आणि शेवटी छत्रपतींचा शब्द हा माझ्यासाठी प्रमाण असतो. शेवटी मला सगळं माझ्या या सगळ्या जडणघडणमध्ये छत्रपतींचा फार मोठा वाटा आहे. अर्जुन खोतकर आले, ते माझ्या घरातले मेंबर आहेत, ते जरी शिवसेना पार्टीचे मंत्री असतील परंतु ते एक माझ्या फॅमिली मेंबर आहेत. त्यांनीही रात्रीच येऊन मला सातत्यानं रात्रभर माझं सगळ्या समस्यांचे उत्तर दिले की ह्या निवडणुकीतून काय साध्य होणार आणि मग भविष्यात जाऊन जर हा उमेदवार पडला किंवा ह्या उमेदवाराला काय झालं आणि मग तुझ्यावर डाग येणार का मराठा समाजाचा, म्हणून करण गायकरनी मुद्दामून निवडणूक लढली आणि हा उमेदवार पाडला. या सगळ्या गोष्टी मग संघटनेच्या सगळ्या लोकांची मी चर्चा केली, सगळ्यांचं मत जाणून घेतलं, सगळ्यांच्या एका विचारानं मग ही भूमिका ठरवली आणि थांबण्याचा निर्णय घेतला.
युवकांच्या आशा पल्लवित करणारे असे करण गायकर हे यांनी माघारी घेतल्यानंतर अनेक युवकांचा हिरमोड झालेला आहे. परंतु आता माघार घेतल्यानंतर तुम्ही जाहीर पाठिंबा जो देणार आहे तो कोणाला देणार मग?
मी कालच सांगितलं की माझा पाठिंबा हा हेमंत गोडसेंना आहे. शेवटी कोणातरी एकाबरोबर जावं लागेल. तरुणांची फार तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांचा हिरमोड झालेला आहे. तरुणाईला त्यांच्या मनातला खासदार मिळणार होता हे नक्कीच होतं, परंतु आत्तापर्यंतचा इतिहास आहे की निवडणूक ही भावनेच्या आधारावर लढली जात नाही, तिच्यासाठी प्रॉपर प्लॅनिंग असावे लागतात. प्लॅनिंग आमच्याकडे होते, परंतु विजयाची कुठंतरी शक्यता कंप्लीट नव्हती आणि माझी पहिली निवडणूक होती. मी आतापर्यंत ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका अशी कुठली निवडणूक मी स्वतः लढलेलो नव्हतो. मग सगळ्यांनी सांगितलं की आपली पहिली निवडणूक आहे, आपण विचार करावा. आणि तरुणाईचा जोश प्रचंड होता, कारण त्यांना त्यांच्या समस्या जाणून घेणारा, त्यांच्या विचारानं चालणारा खासदार मिळणार होता. पण मी काय आताशी 30 वर्षाचा आहे, पुन्हा अजून 5 वर्ष गेले तरी 35 म्हणजे तरुणच राहील. त्यामुळं त्यांना समजून सांगितले. बरेच आतापर्यंत सगळे लोक ज्यांनी प्रचार केला माझ्यासाठी, मी खरं तर त्यांची दिलगिरी व्यक्त करील की फार काही नसताना पक्षांकडे सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध असतात, परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाकडे काहीच नव्हतं, तरी पण एवढ्या मोठ्या संख्येनं प्रचारात कालपर्यंत मी आघाडीवर होतो, सगळ्यांच्या सर्वेमध्ये पण मी सगळ्यांच्या पुढे होतो. परंतु समाज, ज्या समाजासाठी आपण काम केलं आहे, आता उद्या लोक मला जातीयवादी म्हणून माझ्यावर टीकाही करतील, मी त्याचा विचार करत नाही. शेवटी माझा अजेंडा आहे, मी मराठा समाजाचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्या समाजासाठी मला आणखी एकदा एक निर्णय घ्यायला लागला आणि मी तो घेतला. समाजासाठी मला कुठल्याही दराला जायची वेळ आली तरी माझी जाण्याची तयारी आहे आणि मी ठेवलेली आहे.
तुम्ही माघारी घेतली आहे, पण आता या माघारीचा फायदा कोणाला होणार असं आपल्याला वाटतंय?
निश्चित माघारी घेतल्यानं अनेक उमेदवारांना जरा रिलॅक्स झालेले, कारण माझा प्रचार ज्या पद्धतीनं चालू होता, ग्रामीण भागातल्या सगळ्या जनतेपर्यंत, मतदार राजांपर्यंत मी जाऊन पोहोचलेलो होतो. एकही उमेदवार तिथपर्यंत पोहोचलेला नव्हता. त्या लोकांची अपेक्षा फार वेगळी होती माझ्याकडनं आणि ह्या उमेदवारांना तो सगळ्यांना धाक पडला होता, तिन्ही उमेदवारांना, म्हणजे भुजबळ साहेब, समीर भुजबळ असतील, हेमंत गोडसे असतील किंवा माणिकराव असतील, याचा सगळ्यात जास्त जर आपण बघितलं तर फायदा आज हा हेमंत गोडसेंनाच होणार आहे, कारण मी त्यांच्याबरोबर उभा आहे आणि मग माझ्याबरोबर जी टीम आहे ती सातत्यानं हेमंत गोडसेंसाठी याच्यानंतर काम करणार आहे आणि तो एक प्लस पॉईंट हेमंत गोडसेंसाठी ठरणार आहे. हेमंत गोडसेंना याचा सगळ्यात जास्त फायदा आहे. तोटा झाला असेल तर तो माझ्या अनुषंगाने भुजबळ साहेबांना झालेला आहे, कारण भुजबळ साहेबांच्या डोक्यात 3 मराठा उमेदवार आणि मग एक आपण मागच्या निवडणुका जर बघितल्या असतील तर जातीय समीकरण नाशिकमध्ये फार मोठ्या प्रमाणात निवडणुकीत केलं जातं.
मग अशामध्ये जर आम्ही 3 मराठे लढलो असतो तर निश्चित त्याचा फायदा भुजबळ साहेबांना जास्त झाला असता, समीर भुजबळांना, परंतु तो आता होणार नाही. तो हेमंत गोडसेंच्या पाठीशी आम्ही उभं राहिल्यामुळं आम्ही ती ताकद पूर्णपणे गोडसेंच्या पाठी देणार आहोत.
तुम्ही माघारी घेतली आहे, मराठा समाजाची मतं फक्त हेमंत गोडसेंच्या बाजूनी जावीत, ती विभागली जाऊ नये म्हणून तुम्ही हा निर्णय घेतलाय, पण आता पुढची रणनीती काय?
पुढची रणनीती, मी जरी मराठा समाजाचा चेहरा असलो परंतु माझा मित्रपरिवार हा बहुजन समाजातील आहे. इतर समाज, मराठा समाजाचं माझं जर ऋणानुबंध आहे तर कारण मी त्या जातीत जन्माला आलेलो आहे, परंतु त्या इतर जातींवर माझं विशेष प्रेम आहे. त्या जातींसाठी मी अनेक वेळा आंदोलनं पण केलेली आहेत. जसं मराठा समाजाच्या समाजावर अन्याय होईल त्यावेळेस जसं मी पेटून उठायचो त्याच पद्धतीनं इतर समाजावर ज्या ज्यावेळेस अन्याय होईल, कारण मी सुकाणू समितीत काम केलं, आपण बघितलं असेल शेतकऱ्यांची चळवळ एवढी मोठी होती, शेतकऱ्याला जात नाही, शेतकऱ्याला पक्ष नाही, आणि त्या मुवमेंटमध्ये मी असताना ती जी मुवमेंट राबवली त्याच्यामध्ये अनेक जाती धर्माचे शेतकरी होते, त्यांना न्याय देण्यासाठी सातत्यानं 15 वर्ष प्रयत्न केलं. आताच तुम्ही उल्लेख केला कोतवालांच्या आंदोलनाचा, त्या कोतवालांच्या आंदोलनामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक होते. मी तिथं हा असा विचार नाही केला की मग मी इथं फक्त पॅसिफिक मराठा समाजाच्याच मुलांचं कल्याण होईल आणि मगच मी आंदोलन करील, अशातला पार्ट नाही. KBC सारखं एवढं मोठं आंदोलन मी या राज्यामध्ये केलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या समाजाचे 12 बलुतेदार 18 पगड जातीचे लोक होते, या सगळ्या लोकांची नाळ माझ्याशी जोडलेली आहे. म्हणजे मराठा समाजाचा फायदा हेमंत गोडसेंना मी गेल्याने होणारच आहे, परंतु त्याचबरोबर इतर जाती धर्माच्या लोकांचं माझ्यावर विशेष असलेलं प्रेम हे हेमंत गोडसेंच्या पारड्यात पाडण्याचा निश्चितपणे मी प्रयत्न करेल. त्या समाजांना पण सांगेल की हा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे, या उमेदवाराच्या पाठीशी आपण गेलं पाहिजे.
मराठा समाजाची मतं 3 उमेदवारांमध्ये विभागली जाऊ नयेत, मराठा समाजाला अडचणीत येऊ नये मराठा समाज, याच उद्देशानं करण गायकर यांनी माघारी घेतली असली तरी पण पुढची त्यांची रणनीती आजही तयार आहे. ते सर्वच धर्मासाठी, सर्वच पक्षासाठी, सर्वच जातींसाठी लढण्याची त्यांची तयारी आहे आणि त्याच उद्देशाने ते तयारी करणार आहेत. पुढच्या निवडणुकीत ते तेवढ्याच उद्देश जल्लोषात आणि तेवढ्याच त्यांच्या विश्वासपूर्ण वातावरणात ते पुढची निवडणूक लढवतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. तोपर्यंत मी स्नेहल धात्रक आपली रजा घेते. नमस्कार.